राजेंद्र तरळ, शैलेश मटकर.
नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आता पूजन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते. इकडे वाढायला सुरुवात केली सर्वांनी. आत्ता झाले लग्न, ताईनी आलेत, भाऊजी पण आलेत. नाव पाठ केलंय ना? हा.
राजेंद्र तरळ, शैलेश मटकर.
नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आता पूजन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते. इकडे वाढायला सुरुवात केली सर्वांनी.
चौगुले. पत्रावळी वाटपासाठी योगेश तरळ, संतोष तरळ, रुपेश मटकर, प्रणव तरळ, अक्षय तरळ. जिलेबी वाटपासाठी विलास तरळ, सत्यवान पाडियार, सुजल तरळ, राजेश तरळ. साठी विपुल तरळ, विकास तरळ, विराज तळेकर, अक्षय तरळ, अक्षय सुवरे.
हे भात वाटपी आहे रवींद्र आणि मैया. हा बरोबर.
असे ज्येष्ठ नागरिक वैद्यकीय कारणामुळे या ठिकाणी महाप्रसादासाठी येऊ शकत नसतील तर त्यांच्या घरातील मंडळींना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणाहून ताट भरून त्यांचं घेऊन जायचं आहे.
नाही सांगितलेल्या. जिलेबीवाला. पुढे पुढे फोटो आले बाहेरून.
नियोजन प्रमुख यांनी संपूर्ण नियोजनावरती लक्ष ठेवायचं आहे. नियोजन प्रमुख यशवंत तळेकर.
इकडे बघा.
हे आहेत वाढपी कार्यकारिणी.
कृपया दोन लाईनी करून पाय पडा.
आत्ताच झालेलं लग्न, ताईने आलेत, भाऊजी पण आलेत. नाव पाठ केलंयत ना? हा, नाव पाठ करून ठेवा दोघांनी पण.
लवकरात लवकर झाडूवाल्याने झाडू मारून घ्यायचे आहे. कामगिरी बजावताना
पहिले पंगत बसले आहे, पहिले पंगत झाले, आता जेवणाची आतुरता.
लवकरात लवकर बसून घ्यायचं. एकदा वेळ गेली का परत जेवायला भेटत नाही.
ललिता ताई आले आहेत, ललिताने नाव घ्यायचंय, बोल.
सोन्याच्या अंगठीवर बदामाची खूण, राजेशरावांचं नाव घेते आग्र्यांची सून.
वा, एक नंबर, कडक.
एक नंबर नाव घेतलंय ते ललिताताईने.
सो आता जस्ट लग्न झालेले प्रीतीताई आणि भाऊजी पण आले, अभिनंदन. छान दिसत.
निधी सूट झाले त्या.
एकदा नाव घे सर परत. नाही नाही, हा घे, चालेल चालेल चालेल. नाही तुला आवडेल ते घे.
नाव निधे निधी लेक सूर्यांची, निलेशरावांनी सौभाग्य दिले म्हणून सून झाली सुदांची.
वा, चला तर मग आता भाऊजी घेत आहेत ना.
हॅलो.
हा बोल बोल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात लिहायला पुस्तके पडतील कमी, प्रीतीला आयुष्यभर खुश ठेवता येतो देतो मी आम्ही.
वा.
राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ. राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ, निलेशरावांशिवाय माझं जीवनच व्यर्थ. कृष्णाला उरणार नाही अर्थ, निलेशरावांशिवाय माझं जीवनच व्यर्थ.
हॅलो. श्री राधाकृष्णाच्या मंदिरात राशी श्री राधाकृष्ण मंदिरात नैवेद्याची राशी निलेश दिव्याचं नाव घेतो सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी. तर मित्र, इकडे जेवणाचे सर्व बघतात इकडे सर्व. आणि पण पंगत उठल्याच्या नंतर जे ताटं वगैरे धुवायचे काम केले इकडे चोखपणे बजावतात सर्व मंडळी.
श्री मनोहर हरी तळेकर यांकडून राधाकृष्ण सेवा मंडळासाठी 501 रुपयांची देणगी आलेली आहे, तरी आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे श्री
ही डाळ कोणी घेतली आहे? हो वहिनी. स्पेशल गुरुजी दादाला.